Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन असलेले शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील सर्वात महत्त्वाचे गाव म्हणजे नारायणगाव. नारायणगाव शहराला संत महंतांची भूमी म्हणून ओळख असून गावचे ग्रामदैवत श्री मुक्ताबाई काळोबा देवस्थान हे शासनाच्या ब वर्ग दर्जाने प्रमाणित असून गावाला तमाशाची पंढरी म्हणून ओळखली जाते. असा नावलौकिक असलेल्या नारायणगावचा चेहरा विकास कामांच्या माध्यमातून बदलणारे पहिले लोकनियुक्त सरपंच तथा विद्यमान उपसरपंच योगेश उर्फ बाबू पाटे यांना मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते प्रभातचा आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. त्यांना याआधी पुणे जिल्हा परिषद आदर्श सरपंच पुरस्कार, तरुण भारत संघ राजस्थानच्या वतीने पर्यावरण रक्षक पुरस्कार, राजर्षी शाहू सरपंच पुरस्कार 2022 असे पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. त्यांनी नारायणगाव परिसरात पाणी पुरवठा, गॅस शवदाहिनी प्रकल्प, वृक्षारोपण, मिनाई नदी स्वच्छता अभियान, परसबाग निर्मिती, EM द्रावणाची निर्मिती, शैक्षणिक विकास, जलस्रोत वाढीसाठी बंधारे, प्राथमिक शाळा आणि अंगणवाडीसाठी ई लर्निंग सुविधा, दलित वस्ती सुधारणा, अल्पसंख्याक मुस्लिम समाजासाठी दफनभूमी सुशोभीकरण, हायमॅक्स दिवे अशी विविध प्रकारची लाखोंची कामे त्यांनी केली. त्यामुळे त्यांना हा पुरस्कार प्राप्त झाला. त्यावेळी आरिफभाई आतार, गणेश वाजगे, बाळा वावळ, संतोष दांगड आदी मान्यवर उपस्थित होते. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.